हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओ सुरू करायला फार लेट केलं आहे. आज आहे मंगळवार आणि आमच्याकडचा असतो बाजार. जवळपास 5 वाजले नाही आहेत अजून, 5 वाजत आली आहेत. मुलं आली आहेत स्कूलमधून, केक न्यायचे आहेत दुकानात. केक एक ट्रिप त्यांनी नेली आहे, पण आता जे राहिले ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि चारही पण केक इथं 4 राहिलेत, तेवढे तुमच्याशी शेअर करते. आणि जायचे भाजी घ्यायला. मुलं शॉपला गेले की मग आहो येतील आणि आम्ही दोघं जाऊन येऊ गाडीवर. एक 2-1 किलोमीटर आहे. आम्ही जे राहतो ते हायवेला राहतो आणि हायवेपासून गाव जे आहे ते थोडंसं गावात आहे, म्हणजे आतमध्ये. थांबले तिला केक ठेवू ठेव तिथं. तर या पद्धतीने. आणि वरदही चाललाय, त्याचा खाऊ घेऊन चाललाय शॉपमध्ये, कारण तो एकटा इथे नाही थांबत असं म्हणतोय. आणि आज चक्क साडी घातली, असंच वाटलं मला घालावी म्हणून. छान वाटते कधी कधी साडीसुद्धा. तर तुम्हाला केक दाखवणार आहे. आणि रविवारी भोगी आहे आणि सोमवारी संक्रांत आहे, मकर संक्रांत. 2024चा पहिला सण मकर संक्रांत. आणि यावर्षी 14ला नसून 15 तारखेला संक्रांत आलेली आहे. तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि भोगीच्या दिवशी आपल्याला जी भोगीची मिक्स भाजी बनवावी लागते, थांब थांब 2 मिनिटं, ती करायची आहे. त्याच्यासाठी भाज्या आणायच्या, मग त्यामध्ये गाजर, वांगा असतो, घेवडा असतो, हरभरा असतो, बोरं वगैरे आणावे लागतील. असं आता तुम्हाला केक दाखवते अगोदर. तर हे बघा, एक ट्रिप नेली आहे त्यांनी, 5-6 केक नेलेत. आणि इथे आहे बटरस्कॉच केक, हा आहे चॉकलेट फ्लेवरचा केक. मला करायचं सुरू होतं पण ब्लॉग सुरू करणं झालं नाही आणि केकही गेले. हा एक छोटा ब्लॅक फॉरेस्ट आहे 200 रुपयांचा आणि हा आहे मँगो केक. तर काय झालं, तर वरच चाललाय, यामध्ये खाऊ घेऊन त्याचा खायला शॉपवरती. आणि केकही घेऊन जाणार आहे, 2-2 नेणार आहेत दोघं. मगाशी एक ट्रिप मारून आले. तर धर कर पॅक आता. तर चला आता भाजी घ्यायला जाणार आहे. तिकडून आल्याच्या नंतर थोडक्यात शेअर करते मी काय काय भाजी आणणार आहे. आज थोडं दिवसभराचं नाही दाखवलं, थोडंसं म्हटलं चेंज जरा, कारण मलाही तेच तेच बोर होतं. तर असो या पद्धतीने केक आता जातील शॉपला आणि बाजारातून आल्यावर तुम्हाला दाखवते. आमच्या गावचा बाजार म्हणून एक व्हिडिओ मी या चॅनलवरती शेअरसुद्धा केलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता. खूप मोठा बाजार भरतो, मंगळवारचा बाजार असतो आमच्याकडे. आणि भाजी घेऊन येणार आहे. पुन्हा आठवडाभर आपल्याला भाजीपाला लागतोच. आमच्याकडे तसा भाजीवालेही बसतात, पण त्यांच्याकडे थोडंसं कॉस्टली पडतं आणि हवी तशी फ्रेश भाजी मिळत नाही. म्हणजे जी हवी किंवा व्हरायटी पाहायला मिळत नाही. आणि आपण म्हणजे बाजारात गेलो की खूप साऱ्या व्हरायटी पाहायला मिळतात. थोडंसं बार्गेनिंगही करून घेता येतं, कारण लेडीज म्हटलं की आपण खूप बार्गेनिंग करतो. तुमच्यापैकी कोण कोण बार्गेनिंग करतं हे सांगा. बार्गेनिंग करण्याचं म्हणजे आता तुम्ही पुन्हा म्हणाल ताई शेतकऱ्यांना कशाला बार्गेनिंग करायचं. मीही एक शेतकरीच आहे, पण बार्गेनिंग जरी नाही केलं तरी ॲटलिस्ट आपण जर 10ला पाव भाजी असली तर 20-15ला अर्धा मागतोच. शेवटी लेडीज आहे म्हटल्यावर आपल्या संसारासाठी एक एक रुपया आपण कमी करतोच. तर असंच चला आता भाजी घेऊन येते आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलते. तर निघायचं आणि पाऊस चालू झाला, तर म्हटलं आता थोडंसं थांबून घ्यावं. जास्त नाही आहे पण आहे थोडा थोडा, म्हणजे भिजू शकतो इतका पाऊस आहे. बघूयात आता. आज सकाळपासून ढगाळ वातावरण होतं, असं एकदम आपण कसं म्हणतो की बेचैन बेचैन वाटत होतं आणि त्याच्यामुळे तर आता थोडा थोडा आहे अजून पाऊस यायला लागला आहे आत्ता जस्ट, त्याच्यामुळे थोडंसं थांबलो आहे. अजून आहो पण येत आहेत मला घ्यायला, मुलं जस्ट गेली आहेत. पण सगळं मी रेडी वगैरे झाले, पिशवी वगैरे घेतली भाजीसाठी, पैसे वगैरे घेतले, सुट्टे सुट्टे पैसे लागतात भाजीला, कारण कधी कधी त्यांच्याकडे सुट्टे नसतात आणि आपल्याकडेही नसतात, बऱ्याचदा असंही होतं. पण असो, चला आता निघते. तर जस्ट आत्ताच भाजी घेऊन आलेली आहे मी, आणि म्हणजे बराच वेळ झाला पण लाईट गेलेली होती, काहीतरी झालं होतं, फेज वगैरे गेला होता बहुतेक. तर भाजी आणलेली आहे आणि हे बघा ऑरेंज आणलेले आहेत 2 किलो, कारण दीदीला खूप आवडतात, ती ज्यूस करून पिते. त्यानंतर आहेत ॲपल, त्यानंतर आहेत केळी, कारण आता या गुरुवारी उद्यापन आहे आपलं मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं, त्याच्यामुळे 1 डझन केळी आणलेली आहेत. आणि पावसामुळे थोडासा भाजीपाला विस्कळीत झाला होता, विस्कळीतपणा. आणि हे एवढे आहेत फ्रूट्स, हे बघा दीदीला फार आवडतात फ्रूट्स, तिचं असं असतं की फ्रूट्स घेऊन ये जास्तीत जास्त. त्यानंतर कोथिंबीर एकदम छान मिळाली, हे बघा.
बनाना नाही आवडत मला. बनाना नाही आवडत मला.
तर ही जी एक आहे ही अगोदर मी घेतली आणि नंतर ही पुन्हा मिळाली छान. पण असो थालीपीठ वगैरे करता येईल किंवा वड्या करता येतील कोथिंबीरीच्या, खूप छान आहे कोथिंबीरसुद्धा. त्यानंतर भेंडी आणलेली आहे, वरदला भेंडीची भाजी फार आवडते. त्यानंतर फ्लावर आणलेला आहे खूप मोठा, आम्हाला फ्लावरचं मंचुरियन करायचं आहे. वरदने मला जाताना सांगितलं होतं मम्मी फ्लावर घेऊन ये खूप मोठा म्हणून, किंवा मग पावभाजी वगैरेही होती एकदा.
काय? हां, लसूण आणलेला आहे हा एवढूसा एवढूसा लसूण आहे 70 रुपयाचा. ॲक्च्युली लसूण मी कधीच विकत घेत नाही, पण माझा लसूण संपला आणि आईकडनं येणारही लगेच कुणी नाही आहे इकडे, म्हणून लसूण घ्यावा लागला मला हा 70 रुपयाचा पाव किलो. हे बघा एवढूसा आलाय आणि 2 दिवसापासून मला लसूण नव्हता आणि इथे आहे पण तो व्हाईट जो पांढऱ्या कलरचा, हा गावठी मिळतो आमच्याकडे, लाल कलरचा असतो तो. तर हा लसूण आणलाय मी 70 रुपयांचा, एवढं एवढूसा आलाय. एक एक कांडीसुद्धा एक्स्ट्रा त्यांनी दिली नाही, काढून घेतली. असं आता शेतकऱ्यालाही शेवटी थोडंसं मिळालं पाहिजे. त्यानंतर आता सगळं खालीच टाकूया, मग दाखवते मी तुम्हाला. तर शेपू आणलेली आहे एक 10 रुपयाला शेपू. वरदला आवडते आणि मलाही आवडते. हे बघा, एकदम छान आहे. त्यानंतर हरभऱ्याची जी भाजी असते, हे बघा ही, हे बघा जी खुडलेली भाजी असते हरभऱ्याची ती आहे. तर ती बहुतेक 30 रुपये पाव होती. तर म्हटलं मला इतकी पाव नाही, मला एकटीलाच आवडते म्हणून ही मी फक्त 10 रुपयांची आणली आहे. थोडीशीच आणली, जास्त नको, पुन्हा खराब होऊन जाते फ्रीजमध्ये सुद्धा. त्यानंतर आहे ढोबळी. त्यानंतर गाजरं आणलेली आहेत, ही बघा गाजरं आहेत. तर आता हे सगळ्या भाज्या सेपरेट करते आणि पुन्हा दाखवते. ही बोरंसुद्धा आणलेली आहेत, खूप छान आहेत. तर इथे बघत असाल तर एकदम सुंदर भाजीपाला मी आणलेला आहे, एकदम फ्रेश फ्रेश ताजा. केळी आहेत, फ्रूट्स आणलेत, मुलं खातात. तर बोरं आणली आहेत, छान घरगुती बोरं आहेत ही, एक जणाच्या घरची बागातली आहेत, म्हणजे आमच्या इथले ओळखीचे आहेत म्हणून. ॲपल आहेत, ऑरेंज दीदीला आवडतात, ॲपल आहोंना आवडतात, बोरं मला आवडतात आणि केळी वरदला आवडतात आणि आता उद्यापनासाठीही लागणार आहेत. त्यानंतर हिरवी मिरची मी जवळपास 2-4 महिन्यातून आज आणलेली आहे, कारण मी कधीच विकत आणत नाही, माझी आई मला पाठवते आणि चांगली ठेवली तर अगदी महिना महिनासुद्धा राहते. ती पहिली संपते तोपर्यंत मला दुसरीही येऊन पुन्हा येते. त्यानंतर लसूणसुद्धा आणला आहे हा मी पाव किलो 70 रुपयाचा. आता जर माझ्या आईने हा व्हिडिओ बघितल्यावर तिला खूप वाईट वाटेल. ती म्हटली की शेजारून वगैरे घे आणि त्यांना पुन्हा देऊ, पण मी विकत आणला, जाऊ द्या. त्यानंतर आहे शिमला फ्लावर आणला आहे, खूप मोठा गड्डा, छान आहे ताजा, 50 रुपयांचा आहे हा एक. त्यानंतर शेपू, कोथिंबीर आहे, मेथी तर अगदी छान लसणातली, अगदी ताजी ताजी आहे हे बघा.
खूप सुंदर आहे मेथीची भाजी. आमच्याकडे खूप छान भाज्या मिळतात. भेंडी आहे अर्धा किलो, शेवगा आहे, गाजर आहे, टोमॅटो आणलेत 1 किलो, आलं आणलं आहे पाव किलो. आलं कसं ठेवायचं हे मी सांगते थोडक्यात याच व्हिडिओत तुम्हाला. वांगे आहेत आणि ही तळाईची मिरची आहे जी आपण म्हणजे मिरचीची भजी करण्यासाठी वापरतो ती. त्यानंतर घेवडा आहे. तर या भाज्या आणलेल्या आहेत. म्हणजे भोगीसाठी आपल्याला घेवडा, वांगे, त्यानंतर गाजरसुद्धा लागणार आहे. तर आता हे जे अद्रक आहे, मी पाव किलो अद्रक एकदाच आणत असते आणि हे छान याचे तुकडे करायचे असे या पद्धतीने. हे बघा, असे तुकडे करायचे छोटे छोटे आणि त्यानंतर या पद्धतीने याच्यात पाणी घ्यायचं आणि छान भिजत ठेवायचे 1-2 तास तरी, त्यातली सगळी माती निघून जाते. आणि मग नंतर नळाखाली छान खळखळून धुवायचे, म्हणजे सगळी माती वगैरे निघून जाते. आणि जेव्हा आपल्याला चहाला टाकायचं आहे, भाजीला वगैरे वापरायचं आहे, तेव्हा धुतलं नाही तरी चालतं. मग एका छान डब्यात पॅक स्टोअर करून ठेवायचं. तर मी कायम पाव किलो आलं आणत असते, जवळपास बरेच दिवस जातं. नाही जास्त वापरलं, कारण कधी कधी चहाला आपण बाकी दुसरं गवती चहा वगैरे पण वापरतो. नाही जास्त वापरलं तर जवळपास महिनाभरसुद्धा मला जातं हे आलं. आणि झाला वापर तर मग 3 आठवड्यात वगैरे पण संपतं. हे बघा असे तुकडे केलेत. आता हे भरून ठेवायचं पाण्याने चांगलं रात्रीपर्यंत आणि मग छान त्यातली माती वगैरे सगळी निघून जाते आणि पुन्हा खळखळून धुवायचं आणि मग निथळायला ठेवायचं सकाळपर्यंत. आणि पूर्ण सुकलं की ड्राय झालं की मग डब्यात भरून ठेवायचं. अगदी महिनाभरसुद्धा आल्याला काहीच होत नाही आणि पुन्हा धुवायची गरज पडत नाही. माती वगैरे सगळी निघून जाते. खूप माती असते यामध्ये खरं तर, जमिनीत असतं येतं त्याच्यामुळे. तर चला आता काहीतरी स्वयंपाकाला सुरुवात करायची. त्या अगोदर भाज्यांचा तिकडे पसारा तुम्ही पाहत असाल ते बघ, तर तो सगळा जागच्या जागी ठेवून द्यायचा आहे. तो खूप मोठा टास्क आहे खरं तर. भाजी आपण मार्केटमधनं घेऊन येतो पण ती अशी इकडे तिकडे पडते. आता बाकीच्या ज्या पालेभाज्या आहेत त्या निवडाव्या लागतील, म्हणजे कोथिंबीर झालं, मेथी झालं. मेथी आणि लसूण वगैरे आई पाठवणार होती पण तिला कुणी येणारं मिळालं नाही, कारण आमच्या इथून जवळपास 15 किलोमीटर आईचं घर आहे. तिकडनं इकडे येणारं कुणी पाहिजे तर मग देईल. आईकडे मेथी आहे लसणामध्ये शेतात, खूप भरपूर मेथी आई म्हटली की काढून ठेवली, मेथी पण काढली आहे आणि लसूण पण ठेवला आहे. आई मला सोलूनसुद्धा देते, अगदी खूप मोठे मोठे डब्बे भरून सोलून देते मला. महिना महिना तो लसूण जातो, अशी मोठी मोठी भरून देते मला आणि तसाही देते, कारण वाटणाला वगैरे शक्यतो आपण सोललेला मी तर नाही वापरत. तर असो, आता कोणी मिळालं तर आई पाठवलंच भाजी वगैरे, त्याच्यामुळे मेथीची एकच जुडी आणली आणि नाहीतर मग 2 तरी जुड्या आणत असते मी, कारण मुलांना डब्याला भाज्या लागतात म्हणून. भेंडी, फ्लावर, मेथी, शेपू ह्या सुक्या भाज्या लागतातच, कारण मुलांना रोज टिफिन द्यायचा असतो. आणि वरदला पालेभाज्या आवडतात, दीदीला अजिबात आवडत नाही.
दोन्ही दोन टोकाचे आहेत. काही कॉमन भाज्या ज्या आहेत त्या दोघं खातात, नाही तर मग दोघांना सेपरेट सेपरेट असतात भाज्या कधी कधी, कधी कधी मग एकातच भागवते. तर असं आता याच्यात पाणी सोडते आणि पुन्हा बोलते. हे बघा, यामध्ये मी पाणी सोडले. छान असं खळखळून असं असं धुवायचं म्हणजे सगळं जातं. थोडं आता भिजतच ठेवणार आहे मी थोडा वेळ. हाताने तोडण्यापेक्षा सुरीने कट केलं तरी चालेल या पद्धतीने. तर चला आता स्वयंपाकाचं काहीतरी ठरवते आणि भाज्या जिथल्या तिथं भरून ठेवते. अजून भोगी संडेला आहे, पण नंतर पुढचा मंगळवार म्हणजे पडत नाही, म्हणून मग ह्याच मंगळवारी मी आणून ठेवल्यात भाज्या. पुन्हा इथे नाही चांगल्या भेटत. हरभरा नाही मिळाला तरी हरभरा कुणाच्याही शेतातून येईल, बघू, नाहीतर मग जो आपला वाळलेले हरभरे असतात ते भिजत टाकून वापरले तरी चालतात. चल तर या पद्धतीने सगळं आवरलं आणि मगाशी तुम्हाला भाजी दाखवल्याच्या नंतर मी स्वयंपाक वगैरे बनवला, जेवण वगैरे झालं. पुन्हा व्लॉग करणं काही शूट झालंच नाही. आणि आता वरचा होमवर्क बाकी आहे, बाळाला अजून माझ्या होमवर्क करायचं आहे. 10, 10:30 वाजलेत जवळपास, जवळपास म्हणजे वाजलेतच, 10 कमी आहेत, म्हणजे 10:20 झालेत. तर चला आता या व्हिडिओचा इथे एंड करणार आहे. म्हटलं व्हिडिओचा एंड करावा आणि मग मलाही चेंज वगैरे करायचं आहे. तर चला आता 10:30 वाजलेत, सगळ्यांना गुड नाईट आणि बाय.
बाय.